आज अंबड तालुक्यातील शहापूर या गावचे प्रगतशील शेतकरी लक्ष्मणराव माने साहेब हे आज जवळजवळ 50 ते 60 किलोमीटरहून SRT शेतीला भेट देण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांनीही SRT शेतीला ह्या सीझनपासून सुरुवात केली. विशेष म्हणजे त्यांनी कपाशीचं पीक कट करून, म्हणजे कपाशी जशी लावली होती ठिबकवर त्याच पद्धतीनं तिला जागेला कट करून तसेच कपाशीच्या पेंढा तो जागीच बाजूला केला नुसता आणि त्याच ठिबकवर डोळा पद्धतीने ऊसाची लागवड केलेली. आपण तीही माहिती त्यांच्याकडून घेऊ आणि सर्वप्रथम आपण त्यांना हे विचारू की बा त्यांचा परिचय घेऊ आणि नंतर आपण त्यांना प्रश्न विचारू. भाऊ, तुमचा परिचय द्या.
माझं नाव लक्ष्मण प्रकाश माने, मी राहणार शहापूर, तालुका अंबड, जिल्हा जालना. मी एक नवीन प्रयोग केलेला आहे. सरकी तोडली आणि जे पहिले जे ड्रीप आहे,
हां, म्हणजे कसं कसं तोडलं हे दाखवा इथं. समजा हे असं ठिबक होतं समजा.
आता समजा आता हे सरकी होती, बरं ठीक आहे, सरकी तोडली अशी, ठीक आहे, ड्रीप तसं राहिलं.
हा, ही हे सरकी होती समजा असं. हा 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 हा,
त्याच्या बाजूला ड्रीपच्या हिशोबाने असं इथं डोळा पद्धतीनं इथं असा डोळा लावला समजा.
पुन्हा समजा तुम्ही हा
आता असा डोळा लावला, किती 1.5-1.5 फुटाचं अंतर समजा.
ऊसाचा, हा जिथं जिथं ठिबकचं हे तिथं आपलं एक डोळा लावून द्या.
जिथं ठिबकचं जे होल आहे समजा, तिथं मी ऊस लावला.
हा,
आज 12-13 दिवस झाले समजा. आता तर डोळा आता इतका एवढा असा 2-2 4-4 इंच वर आलेला समजा.
बर,
आता तर फक्त बेडेवर काहीच केले नाही, सऱ्या पाडले नाही, काही नाही, फक्त फक्त एकच काम केलं मी, फक्त कपाशी तोडली, कोयत्याने तोडली मी.
कोयते
अर्धा पाऊण एकर रान आहे माझं, तोडली आणि तसंच लावला. आज
त्या याचं तोडलेल्या याचं काड्याचं त्याचं काय केलं बाहेर फेकायला?
काढायचं म्हणजे मी आता त्याच्यात तोडून बाजूला असे त्याच्या फट्ट्यात टाकली समजा.
समजा आता हे असं मधला पट्टा आहे, बेड नाही आहे समजा तुमची, मॅटवर लावेल.
हां हां, बेड नाही आमच्या बेडवर असं एकदम प्लेन जागा आहे अशी, त्याच्यावर तोडली आणि जे आता 4-4 इथं 4 समजा, इथं एक सरकी आणि तिथं 4 फुटा सरकी तोडून अशी इथं टाकून दिलेली अशी, मध्ये टाकून दिलेली आहे.
हा हा हा, हे ह्या तर 4 फुटात समजा. हा हा, मदत.
ज्यावेळेस माती लावायच्या टायमाला मी काय करणार, त्याच्यात लहान ट्रॅक्टरने रोटा मारून माती लावणार आणि ते बुगा होणार आणि याच्यावर ऊसाला माती लागणार.
बरं, आता ऊस, हा म्हणजे त्या, हा हा, म्हणजे आपण बाळभरणी म्हणतो.
बाळभरणी. हां
हा, बरं, आता मला हे सांगा की जे पारंपरिकमध्ये आपण ऊस लावतो समजा तुमच्याकडे ऊसाचं क्षेत्र जास्त आहे पाणी असल्यामुळं, तर त्यांच्या ऊसाची उगवण आणि तुमच्या याच्यात काही फरक वाटला का तुम्हाला, की त्यांची ऊसाची उगवण लवकर झाली का आपली लवकर झाली?
हां हां, बरोबर आहे. हां, उलट माझे उगण शक्ती जास्त झाली माझी, कारण 12 तितकं डोळा बाहेर आला माझा, वर आला.
हा, म्हणजे 12 दिवसात वर.
हा,
हा, तर तुम्ही ते लावला कसं ते?
आधी रान ओलून घेतलं, डोळा मी असं कोयत्याने तोडला, माझ्याकडे मशीन नव्हतं ते.
नाही नाही, डोळा कसा काढला? म्हणजे एक बारीक एवढं एवढं.
हा, एवढा तोडा असा एवढा आला,
हा, आणि याच्यात कसं कोरड्यात लावला का?
कोयत्याने लावला मी. आधी रान ओलू करून घेतली, असं राऊंड केला, असं गोल सर्कल केलं.
हा हा, म्हणजे ठिबकने पाणी सोडलं बुवा.
हां, म्हणजे बघा दबन या हिशोबाने इतकी खाली ओल गेली तिची समजा, असं दाबणे हातानं दाबला, थोडी अशी कोडी म्हणजे माती लुटली, कोडी माती.
हा हा हा, आणि नुसता हातानेच लावला असं? लय सोपं. बरं, मग आता तुम्हाला खर्च किती आला ते हे
मला फक्त आणि त्या एक एक मेन म्हणजे काय, मला बियाणं जवळपास मला फक्त किती लागलं 0.75 एकरमध्ये फक्त मला 4 क्विंटल लागलं फक्त मला.
4 क्विंटल.
आणि अर्धा एकरला 1.5 टन लागतो, बरोबर आहे का?
हां हां हां.
तर मला फक्त 4 क्विंटल लागला. मोजून आणलं होतं बियाणं मी ते कागद, म्हणजे लागतं किती पाहिलं मी.
नाही नाही, आपल्याला ते बियाण्याचा बी खर्च वाचला, पण तुमच्या मशागतीला बी काही खर्च नाही आला तुम्हाला?
हां हां. मासे किती मी काहीच नाही केलं, फक्त सरकी तोडली तेवढी, स्वतः तोडली मी ती.
हां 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 हां. बरं, आता तुम्ही इतक्या लांबून इथं आले, आता इथे ही शेती पाहिली तुम्ही, कारण मी 4 वर्षापासून एस.आर.टी पद्धतीनं शेती करतो.
हां हां बरोबर.
परंतु मी आता काय केलं, आपल्याला आमच्या ह्या शेतीला परशुराम दादा आगिवले रायगडचे SRTचे पहिले शेतकरी, त्यांनी मागच्या वर्षी त्यांनी मला इथे येऊन चक्कर मारून सांगितलं की बाबा तुम्ही 6 वर्षांतर याचं खत बंद करा.
हां, तिने ट्राय केलेलं, बरोबर. हां.
परंतु काय झालं की मी म्हटलं आपण आता थोडंसं ट्राय करून पाहू, म्हणून हे एवढ्या क्षेत्रावर मी मका पण हे गहू घेतला.
हां हां.
इकडे मका दाखवा, ही मका बिगर खताची, याला हे लगेच जे बोर्ड हे ठोकर पहा किती झाली, याला कुठलंच खत नाही.
तरी हरभरा आहे. बरोबर बरोबर.
पलीकडून हरभरा दाखवा, तो हरभरा आहे बिगर खताचा बिगर औषधाचा. आणि आता जवळ या, आवाज नाही याचा इतक्या लांब.
अलीकडे.
बरं, आता इतक्या लांबून तुम्ही आले 40-45 किलोमीटरहून, तर एस.आर.टी आता तुमची तुम्ही केली पहिल्या वर्षी, पण इथं येऊन तुमचं समाधान झालं का?
हो. समाधान झालं माझं, माझं कन्फर्म झालं आहे आता मला. मी पूर्ण 10-12 एकरला मी करणार.
म्हणजे आता तुमचा आत्मविश्वास वाढला आणि तुमचं पाहून.
आवडला मला. मी गेल्या वर्षापासून तुमचे व्हिडिओ बघतो मी, पण मला मार्गदर्शन भेटा असं स्वतः पाहिल्याशिवाय मी फक्त आता निमित्त काढून तुमच्याकडे आलो मी.
हां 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 हां
मग तिकडे काही काम नव्हतं माझं, फक्त मला तुम्हाला भेटायचं होतं. कारण तुम्ही आता इकडे यासाठी फक्त तुमच्याकडेच आहे आणि आपलं संभाजीनगरला आहे तिकडं, इतकं लांब नाही जाऊ शकत ना आपण.
हां हां. नाही, आता आता जालन्यात बी बरेच ठिकाणी झाली, तुमच्याकडे बी आता तुकाराम भुतेकर म्हणून तिकडे आता बरेच शेतकरी, तुकाराम भुतेकर मला वाटतं भुतेकर आडनाव तिकडचं ते कोणतं गाव आहे? सिंधेवाडगाव.
शिंदी का? हां हां.
सिंधेवाडगाव त्यांनी पण ऊसात केलंय.
म्हणजे घनसावंगीकडे येतं ते.
हा, घनस्वामीकडे.
हां हां बरोबर.
तर आता तुम्ही आता करा लागले, पण आता तुम्हाला शेजारी पाजारी तुमचे भाऊ वडील काही म्हणले का?
हां हां. आता कशाला वडील माझे म्हणत होते की बाबा तू आता काय येडी चालू करू राहिला म्हणे, सारखी तोडली म्हणे, हे परत उगणार म्हणे, आता कोणतं कोणतं पाणी सोडल्यावर म्हणे उगलं ते आता.
हां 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 हां.
मी काय केलं त्यांना, मी काय केलं माहिती आहे का त्यांना, मी काय सांगितलं, आता ऊस उगला समजा आता ठीक आहे, हां आता ना आज 240 मारलं मी आज तरी मरते म्हणलं ही.
थोडा आवाज अलीकडे या थोडासा, यांचा आवाज नाही आला. हां हां हां. हां.
हां, दुसरं काय का राहणार आपलं काहीच नाही म्हणलं, त्याला 240 मारणार.
नाही, कारण याला 240 आता हे.
मी थांबलं कशामुळं आता याला, आता एवढा एवढा पाल झाला बघ त्याचा.
हा
पोल दिलती ना मी आता, एवढा पाला फुटला समजा, काही गेला असं निघाला समजा आता, आणि काही जे खालून मारली अशी आणि माती लोटली मी अशी, ते उगलत नाही.
हा त्याला. हा, आता हे पहा ना तुम्ही, हे दाखवा इथं, हे बघ, हे ते हे हे जे आहे का, तर जर जमीन लगत आपण कट केलं तर याला येत नाही काही.
हां हां. हां हां. ते उगत नाही. हां हां हां.
आता हे याला पाणी बी जास्त असल्यामुळे येतं आलं याला, पण हे खूप 10 ते 20% असतं. आणि जर उन्हाळ्यात आपण जर असं केलं तर जवळजवळ 5% जिथं पाणी तुमचं का तितक्या क्षेत्रातच येईल.
बरोबर बरोबर. हां हां. ते उगतच नाही ते. हां हां.
तर मला असं वाटतं तुमचं समाधान झालं आणि पुढील तुमच्या SRTसाठी SRT परिवारातर्फे आणि आता आमच्या ग्रुपतर्फे, आता आपण तुम्ही आता आमचेच झाली, तुमचं धन्यवाद आणि तुम्हाला पुढील आयुष्यासाठी SRTच्या शुभेच्छा.
बरोबर. समाधान झालं माझं. बरोबर आहे. धन्यवाद.
नमस्कार.